शारदीय नवरात्रोत्सवाचा औचित्य साधून छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळाच्या वतीनं याही वर्षी सोंगी भजन स्पर्धा आयोजित केल्या आहेत. गुरुवारी रात्री या स्पर्धेचं उद्घाटन Kolhapur जिल्हा ग्राहक मंच बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रताप जाधव यांच्या हस्ते झालं. उद्घाटन सत्रात करवीर तालुक्यातील वडणगे इथल्या हनुमान सोंगी भजन मंडळानं सादरीकरण केलं. शारदीय नवरात्रोत्सवाचं औचित्य साधून छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळाच्या वतीनं यंदाच्या सोंगी भजन स्पर्धेला गुरुवारी रात्री सुरुवात झाली. स्पर्धेचा शुभारंभ Kolhapur जिल्हा ग्राहक मंच बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रताप जाधव यांच्या हस्ते झाला. त्यानंतर करवीर तालुक्यातील वडणगे इथल्या हनुमान सोंगी भजन मंडळाचं सादरीकरण झालं. यावेळी ॲडव्होकेट प्रताप जाधव आणि माजी महापौर नंदकुमार वळंजू यांनी मनोगत व्यक्त केलं. दसऱ्यापर्यंत ही स्पर्धा चालणार आहे. यावेळी नितीन पाटील, अक्षय शिंदे, दिलीप खोत, राकेश वडणगेकर, सुहास भेंडे उपस्थित होते.